केंद्रीय मंत्री नारायण राणे हे खरंच ग्रेट आहेत. sindhudurg जिल्ह्यासाठी पर्यायानं कोकणासाठी नारायण राणे हे मिळालेलं वरदान आहे. अर्थात एक पत्रकार म्हणून एका राजकीय नेत्यावर एवढी स्तुतीसुमनं उधळण्याचं कारणही तेवढंच ग्रेट आहे. तुमच्या विशेष प्रयत्नातून कोकणातील उद्योजकांना बळकटी देण्यासाठी संपूर्ण कोकण पट्ट्यातील एम एस एम ईचं एकमेव प्राद्योगिक केंद्र अर्थात भारत सरकारचं आधुनिक प्रशिक्षण केंद्र सिंधुदुर्गात होतंय. आपल्या मंत्रिपदाचा उपयोग आपल्या जन्मभूमीच्या सर्वांगीण विकासासाठी कसा करावा याचं हे उत्तम उदाहरणच आहे. राजकारणी जेव्हा चुकतात तेव्हा त्यांच्या चुका दाखवणं हे जसं आम्हा पत्रकारांचं काम आहे, तसंच एखादा राजकारणी जेव्हा सिंधुदुर्गच्या पर्यायानं कोकणाच्या पुढच्या पिढीसाठी काहीतरी करत असतील तर त्यांचं कौतुक करणं हे सुद्धा माध्यम म्हणून आमचं काम आहे असं मी समजतो. जिद्द, चिकाटी, सातत्य, परिश्रम, महत्वाकांक्षा आणि स्वप्न म्हणून पाहिलेली प्रत्येक गोष्ट सत्यात उतरवण्याची ताकद असलेलं नेतृत्व म्हणजे केंद्रीय मंत्री नारायण राणे हे होय. sindhudurg जिल्ह्यातील किंबहुना कोकणातील नवीन उद्योजकांना घडविण्यासाठी व कोकणच्या विकासाला गती देण्यासाठी भारत सरकारचं आधुनिक उद्योग प्रशिक्षण केंद्र sindhudurg नगरीत होत आहे. या प्रशिक्षण केंद्रावर सुमारे एकशे पासष्ट कोटी रुपये भारत सरकार खर्च करणार आहे. पी एम विश्वकर्मा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संकल्पना देशभर राबवली जात असताना या योजनेला आणखी बळकटी देण्यासाठी तसंच सिंधुदुर्गातील तरुण तरुणींना आधुनिक प्रशिक्षण देणाऱ्या या प्रशिक्षण केंद्राचा भूमिपूजन सोहळा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी sindhudurg नगरी इथं होतोय. खरं तर ही बाब सिंधुदुर्गच्या औद्योगिक शिरपेचात मानाचा तुरा रोवणारी आहे. नवीन तंत्रज्ञान केंद्र विस्तार केंद्राची स्थापना या योजनेअंतर्गत एम एस एम ई मंत्रालयाकडून स्थापन केलेल्या वीस तंत्रज्ञान केंद्रापैकी sindhudurg इथं साकारणार असणारं तंत्रज्ञान केंद्र हे एक आहे. संपूर्ण कोकण पट्ट्यातील एकमेव केंद्र म्हणून या केंद्राची ओळख असणार आहे.
या केंद्रामुळे उद्योजकांची स्पर्धात्मकता वाढेल आणि औद्योगिक क्षेत्रातील रोजगार आणि बेरोजगार तरुणांना कौशल्य सेवा प्रदान करेल. त्यामुळे sindhudurg जिल्ह्यातील आणि आसपासच्या भागातील तरुणांना तांत्रिकदृष्ट्या सक्षम बनवून रोजगार मिळवता येईल. त्याचप्रमाणे औद्योगिक क्षेत्रात sindhudurg जिल्हा अव्वल बनवण्याचा उद्देश या तंत्रज्ञान केंद्राच्या माध्यमातून डोळ्यासमोर ठेवण्यात आला आहे. हे सुद्धा तितकंच कौतुकास्पद आहे. खरं तर कोकणाला लागलेला बंद घरांचा शाप या निमित्तानं मिटवण्याचा प्रामाणिक प्रयत्न नारायण राणे करतायत हे या ठिकाणी स्पष्ट होत असल्यानंच राणे साहेब तुम्ही ग्रेट आहात हे आपसुकच ओठात येतं. कोकणात उद्योगधंदे नसल्यानं, रोजगाराच्या अपेक्षित संधी नसल्यानं कोकणातील गावागावातून मोठ्या प्रमाणात स्थलांतर हे शहराच्या ठिकाणी होत आहे. पर्यायानं गावातील शाळा बंद पडत चालल्यात, गावांमध्ये आरोग्याच्या सुविधा अल्प प्रमाणात आहेत, गावातल्या तरुणांना लग्नाला मुलगी मिळत नाहीये. ही परिस्थिती वेळेत बदलली नाही तर अजून काही वर्षांनी अजून काही वर्षांनी कोकणातील गावं अक्षरशः ओस पडण्याची भीती नेहमीच सतावते. हीच भूमिका kokanshahiनं देखील अगदी सुरुवातीपासून मांडली. kokanshahiच्या याच भूमिकेला साजेसं काम केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्याकडनं होत असतानाचं चित्र समोर येत असल्यानंच राणे साहेबांचं एक माध्यम म्हणून कौतुक करणं हे अनिवार्य ठरलं. कोकणात येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पांना विरोध, या विरोधी मानसिकतेमुळे कोकणाचा सर्वांगीण विकास रखडलाय हे त्रिवार सत्य आहे. मंत्री नारायण राणे मात्र या विरोधी भूमिकेला सद्यस्थितीत अपवाद दिसतायत. सुरुवातीला रिफायनरी प्रकल्पाला भले राणेंनी विरोध केला असेलही, पण आताला त्या प्रकल्पाचं महत्त्व लक्षात आल्यानंतर प्रकल्पाच्या बाजूनं ठामपणे उभं राहण्याचं सौंदर्य सुद्धा राणे दाखवतायत हे नजराड करून चालणार नाही. पडवे इथं बांधलेलं multi specialist S S P M hospital जर मुंबईत बांधलं असतं तर राणेंनी खोऱ्याने पैसे खेचले असते, हे पण तितकंच सत्य आहे. पण sindhudurg जिल्ह्यात दर्जेदार वैद्यकीय सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत या उद्देशानं त्यांनी बांधलेलं हॉस्पिटल तर नेत्रदीपकच आहे. राणेंच्या स्वप्नातील सीवर्ल्ड सारख्या प्रकल्पाला विरोध झाल्यामुळे आजही या प्रकल्पाचं घोंगडं भिजतच आहे. पत्रकार म्हणून माझा एवढाच मुद्दा आहे की सीवर्ल्डला त्यावेळी विरोध झाला त्याची कारणं सर्वश्रुत आहेत, पण त्यानंतर सीवर्ल्डसारखा प्रकल्प malvanमध्ये व्हावा यासाठी विरोधी भूमिका घेणाऱ्यांनी किती प्रयत्न केले हे सुद्धा आताला आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं जनतेसमोर येणं गरजेचं आहे. चिपी विमानतळावेळी सुद्धा तेच घडलेलं.
एकूणच या प्रकल्पविरोधी मानसिकतेमुळे sindhudurgचं किंबहुना कोकणाचं प्रचंड नुकसान होतंय हे का समजत नाहीये? राणेंनी आणलेले एम एस एम ईचं प्राद्योगिक केंद्र हे निश्चितच पुढील प्रगतशील sindhudurgला दिशा देणार आहे एवढं निश्चित. यांसारख्या असंख्य कारणांमुळेच राणे साहेब तुम्ही ग्रेटच आहात हे अधोरेखित होतं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.